वाटमारी हा शब्द काय आपल्याला नवा नाही. एखाद्या अंधाऱ्या आणि फारशा गर्दी नसलेल्या रस्त्यावर वाटमाऱ्यांच्या टोळ्या दबा धरून बसतात. मग एखादी गाडी अडवून किंवा थेट हल्ला करून गाडीतल्या लोकांना लुटतात, गाडी फोडतात आणि पसार होतात. या वाटमाऱ्यांचे पॅटर्नही वेगवेगळे असतात. कोणी अगदी शार्प टर्नला थांबतं, कोणी गाडीच्या पुढं दगड आणून टाकतं आणि बरंच काय काय. या घटना घाट रस्त्यांवर, निर्जन स्थळी, रात्रीच्या वेळी घडतात आणि त्याच्या बातम्याही होतात. पण नुकतीच अशीच एक घटना पुणे सोलापूर हायवेवर घडली, तेही भर दिवसा. पत्रकार आणि निवेदिका shweta hulle यांची एक सोशल मीडिया पोस्ट सध्या व्हायरल होती, ज्यात त्यांनी त्यांच्या भावाच्या गाडीवर उमरगा सोलापूर रोडवर हल्ला झाल्याचा दावा केला आहे. या रस्त्यानं जाणारी त्यांच्या भावाची फोर व्हीलर भर दुपारी अडवण्यात आली आणि जवळपास 6 ते 7 दरोडेखोरांनी ती फोडली असं त्यांच्या पोस्टमध्ये लिहिलंय. दुपारच्या वेळेस नेमकं काय घडलं, गाडीवर हल्ला कसा करण्यात आला आणि पोलिसांच्या मदतीबद्दल नेमका काय दावा करण्यात येतोय, पाहूयात या व्हिडिओतून. या संदर्भात बोलभिडून व्हायरल पोस्ट लिहिणाऱ्या shweta hulle यांच्याशी संपर्क साधला तेव्हा त्यांनी आपल्या भावासोबत नेमकं काय घडलं हे सांगितलं. त्यांनी दिलेल्या माहितीनुसार 5 जानेवारीला श्वेता यांचा भाऊ अनिल, आई, भावाची 3.5 वर्षांची लहान मुलगी आणि भावाचे 2 मित्र असे 5 जण फोर व्हीलरमधून अणदूर जवळच्या चिवरीमध्ये महालक्ष्मी मंदिरात गेले होते. दुपारी ते तिथून निघाले आणि साधारण 3 वाजण्याच्या सुमारास ते इटकळगाव ओलांडून साधारण किलोमीटरभर पुढे आले. त्यांची गाडी NH 65 म्हणजेच सोलापूर हैदराबाद हायवेवर होती, पण इटकलच्या पुढे नेहमीप्रमाणे कमी गर्दी होती. श्वेता यांनी सांगितल्यानुसार त्यांच्या भावाची kia seltos ही गाडी या रोडवरून जात होती. गाडी बऱ्यापैकी स्पीडमध्ये होती. तेवढ्यात गाडीच्या समोर एक धिप्पाड आणि उंच माणूस अचानक येऊन उभा राहिला. त्याच्या हातात लोखंडाचा जाड रॉड होता. त्याला चुकवून गाडी पुढे नेण्याचा प्रयत्न अनिल यांनी केला, पण सेल्टॉसला ADAS brake system असल्यानं गाडी स्पीडमध्ये असूनही अचानक थांबली. या अचानक लागलेल्या ब्रेकमुळे गाडीत बसलेली 3.5 वर्षांची मुलगी खाली पडली. तिच्या डोक्याला जखम झाली. गाडीत बसलेल्या वृद्ध आईचंही डोकं आदळलं. गाडीतले इतर तिघही जण या दोघींना सांभाळायला लागले आणि तेवढ्यात गाडीच्या समोर थांबलेल्या धिप्पाड माणसानं बॉनेटवर उडी घेतली. काच फोडायला रॉड उगारला आणि एक आवाजही दिला. त्याचा आवाज ऐकून बाजूच्या झाडीत लपलेले 6 ते 7 दरोडेखोर बाहेर आले. कुणाच्या हातात चाकू होता, कुणाच्या हातात कुऱ्हाड, कोयता, तलवार, रॉड अशी हत्यारही होती. या सगळ्यांनी मिळून गाडीच्या काचा फोडण्याचा प्रयत्न केला. कोणी बॉनेटवर रॉड मारले, कोणी काचेवर दगड मारले. श्वेता यांच्या आई मागच्या सीटवर बसलेल्या. त्यांच्या बाजूच्या खिडकीवर एका दरोडेखोरानं मोठा दगड आणून टाकला, पण तरीही काच फुटली नाही. त्यानंतर या दरोडेखोरांनी आणखी चवताळून गाडीवर मिळेल ती वस्तू मारायला सुरुवात केली. त्याचवेळी या गाडीच्या मागून 2 गाड्या येताना दिसल्या. मदतीची आशा वाटली, पण या गाड्या थांबल्या नाहीत.
दरोडेखोरांनी या गाड्या थांबवल्या नाहीत. किया फोडण्याचा प्रयत्न सुरू असतानाच बाजूला एक थांबवण्यात आलेला ट्रक दिसला, ज्याच्या चालकाला मारहाण सुरू होती. कियावर हल्ला करणारे गाडीचं दार उघडण्याची धमकी देत होते. गाडीतल्या लोकांना प्रचंड भीती वाटलेली. त्यांची गाडी सगळ्या बाजूंनी हातात हत्यारं असलेल्या लोकांनी घेरली होती. एक जण बॉनेटवर चढून गाडी फोडायला बघत होता. तेवढ्यात काच फुटल्याचा आवाज आला. गाडीची मागची काच फुटली होती. गाडीत शिरायचा रस्ता सापडला तसं सगळे दरोडेखोर मागच्या बाजूला गेले. काही जणांनी आत शिरायचाही प्रयत्न केला, पण गाडी समोरचा दरोडेखोर बाजूला सरकलाय हे बघून अनिल यांनी ऍक्सिलेटरवर पाय दिला आणि स्पीड वाढवून गाडी पुढे नेली. दरोडेखोरांच्या तावडीतून अगदी थोडक्यात सगळ्यांचा जीव वाचला असं श्वेता यांनी सांगितलं. पण मग हे सगळं घडताना कुणी पोलिसांना फोन का लावला नाही? तर श्वेता यांनी असं सांगितलं की लहान मुलगी आणि वृद्ध आईला लागल्यामुळे गाडीतले सगळेच जण पॅनिक झाले होते. गाडी दरोडेखोरांच्या इथून निघाल्यानंतर पुढच्या 15 मिनिटात माझ्या भावानं गाडी थांबवून 112 या इमर्जन्सी नंबरला फोन केला. पण तेव्हा त्यांनी तुम्ही आहात तिथंच थांबा, आम्ही येत आहोत असं सांगितलं. पण दरोडेखोरांपासून फक्त 15 मिनिटांच्या अंतरावर थांबण्यात धोका होता. पोलीस ठाण्यात जायचा पर्यायही त्यांनी दिला, पण त्यासाठी त्याच रस्त्यानं उलटा प्रवास करावा लागला असता. म्हणून माझ्या भावानं सोलापूरच्या दिशेनंच गाडी नेली आणि कृषी उत्पन्न बाजार समितीच्या बाहेर उभी केली. 112 नंबरवर कॉल करूनही ते घटनास्थळी गेले नाहीत. उलट आम्हालाच फोटो आणि व्हिडिओ आहेत का, बाजूने गेलेल्या गाडीचा नंबर काय होता असे प्रश्न विचारले. जर पोलीस घटनास्थळी गेले असते तर त्यांना आमच्या गाडीच्या फुटलेल्या काचा दिसल्या असत्या. त्या ट्रक चालकाला मारहाण करणाऱ्यांना ताब्यात घेता आलं असतं, पण तसं घडलं नाही. आम्ही फिजिकल कंप्लेंट केली नाही, कारण आमच्या ऑनलाईन कंप्लेंटची दखल घेतली गेली नाही. याबद्दलची माहिती घेण्यासाठी बोलभिडूनं नळदुर्ग पोलीस स्टेशनलाही फोन लावला. तेव्हा तिथल्या अधिकाऱ्यांनी बोलताना असं सांगितलं की असं काही घडल्याची नोंद आमच्याकडे नाही, आमच्याकडे अशी काहीही माहिती उपलब्ध नाही. 2022च्या ऑगस्ट महिन्यात याच पुणे सोलापूर हायवेवर इंदापूर तालुक्याजवळ एक लुटमारीची घटना घडली होती. सशस्त्र दरोडेखोरांनी एका गाडीवर गोळीबार करून 3.6 कोटी रुपयांची रोख रक्कम लुटली होती. तर काही स्थानिकांनी दिलेल्या माहितीनुसार हा वर्दळीचा रस्ता असला तरी बऱ्याचदा इटकळच्या पुढं ठराविक टप्प्यात गर्दी नसते, त्यामुळं असे प्रकार घडू शकतात. अशा घटना घडू नयेत म्हणून पोलीस काय उपाययोजना करणार आणि 112 वर फोन लावल्यानंतर मदतीची प्रक्रिया काय असणार हे प्रवास करणाऱ्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीनं महत्त्वाचं आहे. पण या सगळ्याबद्दलची तुमची मतं, अनुभव कमेंट करून सांगा आणि इंटरेस्टिंग व्हिडिओसाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.